गणपती बाप्पाचे आवडीचे फूल म्हटले की आपल्या सगळ्यांना आठवते ते जास्वंदीचे फूल. गणपती बाप्पाचे प्रिय फूल जास्वंद आहे हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. पण गणपती बाप्पाला जास्वंदीचे फूलच का आवडते ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जास्वंदीच्या फुलाची पौराणिक कथा आज आपण जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात आपले देवदेवी देवता निसर्गाशी जोडलेले आपल्याला दिसून येतात. जसे की भगवान शंकराचे प्रिय आहे बेल, विठ्ठलाला आणि श्रीकृष्णाला प्रिय आहे तुळस, श्री विष्णूंना प्रिय आहे कमळ, तर आपल्या लाडक्या बाप्पाला प्रिय आहे जास्वंद आणि दुर्वा. लाल जास्वंदीचं फूल हे पंच महाभूताचे प्रतीक आहे. जास्वंदीच्या फुलाला असतात 5 पाकळ्या, म्हणूनच ते बाप्पाला वाहिले जातात. या फुलांना उत्साह आणि सकारात्मकता यांचे प्रतीक मानले जाते. तसेच पार्वती मातेलाही जास्वंदाचे लाल फूल प्रिय आहे. यावरूनच आपल्या लाडक्या बाप्पाला हे फूल खूप प्रिय आहे. या फुलात अद्भुत आध्यात्मिक ऊर्जा असते. हे फूल बुद्धी आणि ज्ञानाचा विकास करते, म्हणूनच हे फूल बुद्धीचे देवता म्हणजेच गणपती बाप्पाला अर्पण केले जाते. तसेच ह्या फुलामागची एक पौराणिक कथाही आहे. भारद्वाज नावाचे ऋषी होते आणि त्यांना पृथ्वीपासून लाल जास्वंदीच्या फुलासारखा पुत्र प्राप्त झाला. त्याचे नाव त्यांनी मंगल ठेवले. ऋषींनी ह्या पुत्राला गणेशजीची आराधना करायची सांगितली. मंगलपुत्राने गणपती बाप्पाला प्रसन्न करून घेतले व त्यांना गणपती बाप्पाच्या चरणी जागा मिळावे अशी प्रार्थना केली व त्यांनी तसा वरही मागितला आणि गणपती बाप्पाने त्यांना तसे वरदानही दिले. म्हणूनच गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये जास्वंदीचे फूल गणपती बाप्पाला अर्पण केले जाते. तुम्हाला आजची माहिती आवडली असेल अशी खात्री आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.